नमस्कार सगळ्यांना. आजचा हा व्हिडिओ शॉपिंग, रेसिपी आणि सेलिब्रेशन असा हा होणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आत्ता हा सीन मी बसमधून शूट करत आहे, कारण आम्ही मुंबईला चाललो आहोत आणि रस्त्याने खूप असा पाऊस होता आणि समोर सगळं धुकं होतं. सो मग मी बसमधूनच हा सीन शूट केलेला आहे. इथे उभा राहिलेलो आहोत आम्ही, कारण बसमध्ये एकही जागा नव्हती. सो आम्हाला उभा राहूनच दोन तास मुंबईला जावं लागलं. सो मी इथूनच शूट घेतलेलं आहे हे. लोणावळा आणि खंडाळाच्या दरम्यानमध्ये खूप असा पाऊस चालू होता आणि समोरचा रस्ता अजिबातच दिसत नव्हता. सो इथे खूप स्लो स्लो अशी बस आमची चाललेली आहे. मुंबईला आम्ही बड्डे सेलिब्रेशनसाठी आणि मामाच्या घराची पूजा आहे त्यासाठी आम्ही चाललो होतो. तर अशा प्रकारे आमचा बसने सगळा प्रवास झाला आणि फर्स्ट आम्ही मावशीच्या घरी गेलोत. मावशी आणि मामाचं घर जवळच असल्यामुळे फर्स्ट आम्ही मावशीच्या घरी गेलोत. लास्ट व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मावशीच्या बेडरूममधून आणि हॉलमधून हा सगळा व्ह्यू दिसतो. जर तुम्ही तो व्लॉग चेक नसन केला तर नक्की चेक करा. तर असा हा आता व्ह्यू आहे मावशीच्या घरासमोरचा. पाऊस येत आहे, तुम्हाला फ्लो दिसत असेल पावसाचा, राईट टू लेफ्ट असा सगळा फ्लो आहे पावसाचा. असा हा सगळा व्ह्यू आहे आणि अशा व्ह्यूमध्ये सगळ्यांनाच भूक लागते, सगळ्यांनाच चहा पिण्याची इच्छा होत असते. तशीच आम्हालाही इच्छा झाली आणि आम्ही इथे चहा करण्याचा ठरवलं. मग आता ऋतू इथे सगळ्यांसाठीच ब्रेडला बटर लावून भाजून घेत आहे आणि चहा ब्रेड असा बेत ठरला आमचा. हे प्रेस्टीजचं नॉनस्टिकचं सँडविच ग्रिलर आहे. तर इथे बटर लावून तुम्ही ब्रेडही असं ग्रिल करू शकता. खूप छान अशी टेस्ट येते. चारही साईडनी खूप छान असं ग्रिल होतात ब्रेड. इलेक्ट्रिक सँडविच ग्रिलर आहे हे. अराउंड एट हंड्रेडपर्यंत याची प्राईज आहे. आणि ब्रेड खाऊन झाल्यानंतर आम्ही सगळेजण शॉपिंगला निघालो. तर काय काय शॉपिंग केली हे तुम्ही नक्कीच बघा पुढे. भरपूर अशी शॉपिंग झालेली आहे चेंबूरमध्ये. आता ही शॉपिंग कोणासाठी होती, तर शॉपिंग ही बड्डे गर्लसाठी होती, संचितासाठी होती. तर संचिता ही मामाची मुलगी आहे, तर तिच्यासाठी शॉपिंग झाली. इथे आम्ही भरपूर असे परफ्युम्स चेक केले, मोगरा, जास्वंद असे भरपूर फ्लावर्सचे आणि बाकीचेही फ्रेग्रन्सवाले परफ्यूम होते, डिओज होते. तर ते आम्ही सगळे चेक केले. तर त्यातला आम्हाला मोगरा हा खूप आवडला. सो मग आम्ही तिच्यासाठी मोगरा चूज केला आणि तोच आम्ही पॅकही करून घेतला तिच्यासाठी. हे जे शॉप होतं हे होलसेलचं शॉप होतं. या शॉपमध्ये सर्व स्टेशनरी भेटत होती, ज्वेलरी आणि मेकअपचे सगळे प्रोडक्ट इथे अवेलेबल होते.
ब्रायडल ज्वेलरी, डेली यूजसाठी लागणारी ज्वेलरी, अशा सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी इथे अवेलेबल होत्या. तर इथे हे ग्रीन कलरचा परफ्यूम आम्ही घेतलेला आहे. परफ्यूम झाल्यानंतर आम्ही तिच्यासाठी पर्स घेण्यासाठी गेलो. तर इथे भरपूर अशा पर्स अवेलेबल होत्या. या पर्सची स्टार्टिंग प्राईस दोनशे रुपयापासून होती, ती आठशे, नऊशे, एक हजार, दोन हजार असे भरपूर टाईप्सचे इथे पर्स अवेलेबल होते. तर इथे समोर जी ग्रीन शेडमधली पर्स दिसत आहे ती आम्ही चूज केली तिच्यासाठी आणि ती पॅकही करून घेतली तिच्यासाठी. आणि बाकीच्या छोट्या मोठ्या सगळ्या वस्तू आमच्या शॉपिंग झाल्यानंतर भरपूर अशी भूक लागली होती मावशीला, सो आम्ही इथे सँडविच घेण्यासाठी आलो. सँडविच आता हे काका कसे बनवत आहेत हे तुम्हाला मी थोडक्यात रेसिपी सांगते. मुंबईमध्ये तुम्हाला ठिकठिकाणी भरपूर ठिकाणी तुम्हाला नाश्ता सेंटर, चाट सेंटर, पावभाजी, मिसळपाव असे बरेच प्रकारचे चटपटीत पदार्थाचे गाडे दिसतीलच, स्टॉल दिसतीलच. इथेही सँडविचचा हा स्टॉल होता. तर इथे हे सँडविच आम्ही घेतलेलं आहे, ग्रिल सँडविच घेतलेलं आहे. तर या काकांनी ग्रिल सँडविच कसं बनवलं हे तुम्हाला सांगते. ब्रेडचे दोन स्लाइस घेतले, एका स्लाइसवर त्यांनी पुदिन्याची चटणी लावली, त्यावर त्यांनी बॉईल केलेला बटाटा चिरून टाकलेला आहे. दोन चार असे स्लाइस टाकलेले आहेत बटाट्याचे. त्यावर त्यांनी कांदा, टमॅटो, काकडीचे स्लाइस ठेवलेले आहेत आणि पुन्हा एकदा दुसरा ब्रेडचा स्लाइस ठेवला आणि असं ग्रिल करायला ठेवलेलं आहे. आता हे व्यवस्थित दोन्ही साईडनी खरपूस असं ग्रिल झाल्यानंतर त्यावर परत पुदिन्याची चटणी लावलेली आहे आणि सॉस टाकलेला आहे. वरून अशी पुदिन्याची चटणी टाकल्यामुळे सँडविच हे खूप तिखट लागत होतं. सो आम्ही दोघींनीही सँडविच खाल्लं आणि बड्डेच्या ठिकाणी गेलो. आता इथे दोन केक आहेत आणि ही समोर बसलेली बड्डे गर्ल आहे, ही संचिता आहे. खूप छान असा स्वतःचा स्वतःही मेकअप करते. छान असा वन पीस तिने वेअर केलेला आहे, खाली हील्सही वेअर केलेले आहेत. मस्त मेकअप करून ही केक समोर बसलेली आहे पोज देऊन. आणि सगळे पाहुणे येत होते तोपर्यंत तिचा थोडासा फोटोशूट झाला. सगळ्यांनी तिच्यासोबत एक एक करून फोटो काढून घेतले आणि फोटो काढून झाल्यानंतर आता इथे बर्थडे स्टार्ट झालेला आहे. एक एक करून इथे तिचं औक्षण करून घेत आहे, तिला ओवाळत आहेत.
सगळ्यांचं ओवाळून झाल्यानंतर आता इथे केक कापण्याची तयारी सुरू आहे. तर आमच्यासोबत तुम्हीही तिला ब्लेसिंग्स द्या आणि बड्डे एन्जॉय करा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sanju. Happy birthday to you.
My God bless you.
Mukund दादाचा गॉड ब्लेस you.
Happy birthday to you.
ए मुकुंद दादा, एवढंच नाहीये, ते खूप मोठे आहे अजून पुढे.
पण ते तिलाच माहित आहे.
ना, तिला पण नाही माहिती. ती संत कॉन्व्हेंट स्कूल मधले.
आता उभा राहा, आता उभा राहा. आता उभं राहा, उभा राहा.
तर अशा प्रकारे इथे आमचा बड्डे सेलिब्रेशन झाला. साध्या सिंपल पद्धतीने आणि खूप छान असा बड्डे सेलिब्रेशन झाला. केक कट करून झाल्यानंतर एकेकाने तिला केक भरवला आणि ब्लेसिंग्स दिले. मामा, मावशी, आजी, काका यांनी सगळ्यांनी तिला ब्लेसिंग्स दिले. सगळ्यांचं ब्लेसिंग्स देऊन झाल्यानंतर आता इथे जेवणाची तयारी सुरू आहे. जेवणासाठी इथे पार्सल अशी पनीर बिर्याणी मागवली होती. टेस्टला खूप छान अशी ही पनीर बिर्याणी होती, सोबतच कोशिंबीरही होती. सो सगळ्यांचं इथं जेवण झालं. सगळेजण एकत्रच इथं जेवायला बसले. काय गिफ्ट आहेत सगळ्या रॅपरच्या आतमध्ये याची एक्साइटमेंट होती. सो तिला आम्ही ओपन करायला सांगितले सगळे गिफ्ट आणि आता हे ती हळूहळू ओपन करत आहे. आणि ही दिलेली पर्स आहे, तिला कशी आहे ती पर्स तुम्हीही कमेंटमध्ये सांगा. आणि तिला आवडली का हेही तिला विचारलं तर तिला खूप अशी पर्स ही आवडली.